नमस्कार, माझे नाव सिद्धी शांतीलाल आटोळे आहे. मी आत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच इथं उपस्थित माझ्या देशबांधवांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मा झाले. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मा झाले. नमन त्या, नमन त्या शूरवीरांना, ज्यांनी भारत मातेला, ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले, इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. आज आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपल्या देशावर इंग्रजांनी तब्बल 150 वर्ष राज्य केले. आपला संपूर्ण भारत देश गुलामगिरीत होता. 1857च्या उठावानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळू शकते अशी आशावाद भावना या देशातील नागरिकांमध्ये निर्माण झाली व त्यानंतर खऱ्या अर्थाने भारतीय स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली. पारतंत्र्यात व गुलामगिरीत असल्यामुळे आपला सामाजिक, आर्थिक, भौतिक विकास होत नाही याची जाणीव येथील सुजाव पिढीला होऊ लागली व स्वातंत्र्याचे महत्व हे खऱ्या अर्थाने त्यांना कळू लागले. याच भावनेतून देशाच्या कानाकोपऱ्यातून इंग्रजांच्या सत्तेला विरोध होऊ लागला व त्याचे पर्यावसन आंदोलने, सत्याग्रह इत्यादीमध्ये होऊ लागले. जालमतवादी गटाने प्रत्यक्ष इंग्रजांच्या सत्तेला दोन हात करत आंदोलने, विरोधी निदर्शने केली, तर मवाळवादी गटाने सत्याग्रह, उपोषणे इत्यादी माध्यमातून इंग्रजांच्या सत्तेला विरोध केला. किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या. सडा पडला मृतदेहांचा, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला व पर्यायाने 15 ऑगस्ट 1947 रोजी देशवासियांना स्वातंत्र्य मिळवण्यात यश आले. आज आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झालेली आहेत. स्वातंत्र्याची खरी किंमत काय असते व गुलामगिरीमुळे काय नुकसान होते याची जाणीव आज प्रत्येक भारतीयाने मनात ठेवली पाहिजे. जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो, जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो, मुश्किलों में है वतन, मुश्किलों में है वतन, खो रहा है चैन अमान, खो रहा है चैन अमान. या उक्तीप्रमाणे आपल्या देशातील सौहार्दाचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न परकीय शक्ती दृश्य अदृश्य माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहे.
उदाहरणार्थ चीन पाकिस्तान भारतीय सीमा. आजही भारत पाकिस्तान सीमेवर आपले जवान शहीद होत आहेत. चीन भारत सीमेवर वाद सुरू आहेत. पेट्रोलियम पदार्थाबाबतीत आपण पूर्णपणे परकीय आयातीवर अवलंबून आहोत. याचं भान प्रत्येक भारतीयाने ठेवून राष्ट्रीय अस्मिता, नेशन फर्स्ट हा विचार मनात ठेवून भारतीयाने देशाने आपल्यासाठी काय दिले याचा विचार न करता आपण देशासाठी काय केले आहे याचा विचार करणे गरजेचे आहे. तरच जे स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्य मिळवताना फासावर गेले, मारले गेले, ज्यांचा तुरुंगात छळ झाला, यांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्याची फळे आपणास चाखता येतील. म्हणून जाता जाता अभिमानाने एवढेच म्हणू वाटते की तिरंगा आहे शान, तिरंगा आहे मान, तिरंगा आहे शान, तिरंगा आहे मान. वाढवू याची शान, वाढवू याची शान, तिरंग्यासाठी, तिरंग्यासाठी देऊ आम्ही प्राण, देऊ आम्ही प्राण. बोला भारत माता की. धन्यवाद.
छान, अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. खूप सुंदर. यानंतर आता.